या चार लोकांपासून दूर राहा. आपल्या आयुष्यात काही लोक असतात जे वरून सामान्य वाटतात, पण हळूहळू ते आपलं मन, विचार आणि प्रगती थांबवतात. आपण कितीही मेहनत केली, कितीही चांगला विचार केला तरी काही लोक आपलं आयुष्य मागे खेचतात. त्यामुळे कोणासोबत राहायचं हे जितकं महत्त्वाचं आहे तितकंच कोणापासून दूर राहायचं हे देखील अत्यंत आवश्यक आहे. आज मी अशा चार प्रकारच्या लोकांविषयी बोलणार आहे की जर तुम्ही योग्य वेळी त्यांच्यापासून अंतर ठेवलं नाही तर ते तुमचं आयुष्य हळूहळू नष्ट करतात. नंबर एक, सतत नकारात्मक बोलणारे लोक. सर्वात पहिले बोलतो त्या लोकांबद्दल जे सदैव नकारात्मक असतात. हे लोक कुठेही चांगुलपणा, संधी, शक्यता पाहूच शकत नाहीत. ते प्रत्येक गोष्टीत प्रॉब्लेम शोधतात. तुम्ही काही नवीन सुरुवात करायचं म्हटलं की ते लगेच म्हणतील, हे जमणार नाही, हे तुझ्यापासून नाही होणार, याचा काही उपयोग नाही. दिवसेंदिवस त्यांच्या बोलण्याचा तुमच्या मनावर परिणाम होऊ लागतो. तुमचा आत्मविश्वास कमी होतो आणि तुमच्यातील ऊर्जा संपत जाते. म्हणून अशा लोकांपासून थोडं दूर राहणं आणि त्यांच्या नकारात्मकतेला मनात स्थान न देणं खूप महत्त्वाचं आहे. नंबर दोन, फक्त स्वतःचाच विचार करणारे स्वार्थी लोक. दुसरा प्रकार म्हणजे सतत स्वतःचाच विचार करणारे लोक. हे लोक तुम्हाला फक्त तेव्हाच आठवतात जेव्हा त्यांना तुमची गरज असते. त्यांना त्यांचं काम पडलेलं असेल तर तुम्ही त्यांच्या जगातले सर्वात महत्त्वाचे व्यक्ती असता. पण तुमच्या गरजेच्या वेळी ते लोक गायब असतात. तुम्ही त्यांच्यासाठी किती केलं किंवा तुमची परिस्थिती काय आहे याला त्यांच्याकडे मोलच नसतं. त्यांच्या नात्यात समतोल नसतो. तुम्ही देतच राहता आणि ते घेतच राहतात. अशांशी मर्यादा ठेवणं, तुमची ऊर्जा वाया न जाऊ देणं हीच शहाणपणाची गोष्ट आहे. नंबर तीन, गॉसिप करणारे आणि इतरांच्या मागे बोलणारे लोक. तिसरा गट आहे गॉसिप करणाऱ्यांचा. हे लोक इतरांची निंदा करण्यात, त्यांच्या आयुष्यावर टिप्पणी करण्यात आणि कोणाच्याही मागे बोलण्यात मजा घेतात. पण धोक्याची गोष्ट म्हणजे आज ते इतरांच्या मागे बोलतात, उद्या तुमच्याच मागे बोलणार. अशा लोकांमध्ये राहायचं म्हणजे नेहमी नकारात्मकता आणि तणाव. नकळत तुम्हीही त्यांच्यासारखं बोलायला लागता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे असे लोक विश्वास ठेवण्यासारखे नसतात. म्हणून अशा वातावरणापासून दूर राहिलं की मनाची शांतता वाढते. नंबर चार, सतत तक्रारी करणारे आणि स्वतःला बिचारे समजणारे लोक. चौथा प्रकार म्हणजे सतत तक्रारी करणारे आणि स्वतःलाच समजणारे लोक. यांचं आयुष्य म्हणजे फक्त समस्या आणि दोष. जर काही चुकीचं झालं तर ते त्यांची जबाबदारी घेण्यात नाही तर फक्त जगाला, लोकांना, नशिबाला दोष देतील. ते स्वतःला बदलण्याचा प्रयत्नच करत नाहीत. त्यांच्या नकारात्मक विचारांची जडता तुमच्यावरही पडते. अशा लोकांपासून अंतर ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण त्यांचं नकारात्मक वातावरण तुमच्या मानसिक शांततेला मारक असतं. या चारही प्रकारच्या लोकां लोकांपासून जर आपण जाणीवपूर्वक अंतर ठेवलं तर आपल्या आयुष्यात सकारात्मकता, शांतता आणि प्रगती वाढते. आयुष्य लहान आहे आणि उगाच ऊर्जा खाणाऱ्या लोकांसाठी वेळ वाया घालवण्याची गरज नाही. म्हणून नकारात्मक लोक, स्वार्थी लोक, गॉसिप करणारे आणि सतत तक्रारी करणारे लोक यांना ओळखा, त्यांच्यापासून दूर राहा आणि तुमचं आयुष्य अधिक चांगलं बनवा. तर मित्रांनो, हा छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा.